तुमचे जाऊ बापू किती पैलवान आहेत बघा. <laughs> खाली बूट मी बघितले हसलेली पहिल्यांदा. तर हे आहे बघा माझ्या अं, सासरवाडीचे पूर्ण फॅमिली.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर आता कामं वगैरे झाले, आंघोळ बिंघोळ झालेली आहे, गायू जाऊन आली वॉशरूममध्ये. आता परत का नाही तुम्हाला आज मी पुराणी माझी आठवण मला आता पुराणे मी काय खोलत होती सामान, त्यात का नाही फोटो घावले जावई बापूंचे, त्यांचे परिवाराचे. माझ्या सासूबाईंना बघितलं नाही तुम्ही, माझ्या सासऱ्यांना बघितलं नाही, म्हणजे परिवारात किती व्यक्ती आहेत, कोण कोण आहेत, काय काय ते बघितलं नाही. तर आज माझ्यापाशी फोटो घावलेत तुमच्या जावई बापूंचे, खूप असे फोटो गुम आहेत. तर माझ्यापाशी अल्बम घावलेले आहेत त्या पुराणे. तुम्ही खूप वेळा बोललाय की दाखव दाखव म्हणून, तर माझ्या लग्नाचं माझ्यापाशी नाही. तुम्हाला मागं पण बोललेली मी, आता पण म्हणते, जेव्हा माझा अल्बम आणीन त्यावेळी तुम्हाला नक्कीच दाखवीन, ठीक आहे. तर तर चला, जावई बापू बापूंचे तर फोटो खूप चोरीला गेलेले आहेत, जसे आहेत ट्रेनिंगमध्ये, ट्रेनिंग सेंटरमध्ये कुठं कुठं काय काय आहे सगळी माहिती देते जेवढी मला माहीत आहे, ठीक आहे. लग्नाच्या आधी झालेलं आहे सगळं. हे बघा बारकं, हां किशा फोटो काय आहे? पापा का फोटो?
पप्पा का फोटो?
काय आहे फोटो?
पप्पा का फोटो ना.
काय आहे?
पप्पा का फोटो है, पप्पा का फोटो.
बघा हे अल्बम एवढे पडलेले आहेत. तर चला तुम्हाला दाखवते हळूहळू मी.
पप्पा का फोटो ना, पप्पा का फोटो है.
हाँ पापा का फोटो ही बोलो, मेरे पापा का. पापा कहाँ है?
नहीं, अकला फोटो ना, पक्का लगा के.
पप्पा पहचानत नहीं थे अभी फोटो में. तुम्हारे पापा कहाँ बैठे हैं अभी?
पप्पा ने बताना, पप्पा ने, पप्पा ने, पप्पा ने नहीं पीछे पप्पा ने बेटा
तर चला, हां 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 चला मी स्टार्ट करते. ह्याच्यात तुमच्या जावई बापू ओळखता का तुम्ही? तर ही आहेत बघा.
मुझे पता करना मम्मी, मुझे पता करना है.
हां मला सांगू दे थांब. हां तर ही बघा ट्रेनिंग सेंटरमधले आहेत फोटो. तर ही आहे दोन हजार चारचे, ठीक आहे. तर ही बघा हा फोटो ट्रेनिंग सेंटरमधले आहे, तुम्हाला हळूहळू मी दाखवते. तर हे आहे दोन हजार, हेच आहे गोव्यातला, हा ना, हां गोव्यातला आहे मडगाव. आणि तिथं लेझिम खेळताना इथं गणेशजी म्हणजे गणपतीला आणतानाच आहे आणि त्यांच्या मित्रांसोबतचं, ठीक आहे. तर ही बघा ही तुमचे जावई बापू आहेत आणि ही माझ्या लग्नातला आहे. आणि ही बघा माझ्या सासूबाईंची आई, माझी आजी आहे ही. ह्या दोघी बहिणी आहेत आणि ह्यातली आमच्या हा ह्या आजीबाई आहेत ना, आता ह्या दुनियात नाहीत. माझ्या लग्नातला फोटो आहे सगळी एकत्र बसलेले. तर ह्या आमच्या आजी नाहीत आता ह्या दुनियात. म्हणजे माझ्या मिस्टरांची सख्खी नानी, माझ्या सासूबाईंच्या आत्याबाईंची आई, माझी मावस आजी ही नाही आता. आणि त्याच्याला हे ट्रेनिंग सेंटरमधले आहे, गोव्यातलंच आहे. तुमच्या जावई बापूंचे हे बघा मित्र आहेत आणि हे आहेत तुमचे जावई बापू. तेव्हा बघा ट्रेनिंग वगैरे करून किती खराब आहेत, म्हणजे असेच होते लग्न झाल्यानंतर पण खूप सुंदर होते. हे ट्रेनिंग सेंटरमधलं आहेत म्हणले की असं होतेच.
तर चला, ही आहेत तुमचे जावई बापू, सोनूसारखेच आहेत. हो का, इथले त्यांची मस्ती मित्रांसोबतची. तर बघा किती हसायला लागले. त्यांची तवाची मस्ती वगैरे बघा चेहऱ्यावर कशी दिसते. ही आहेत तुमचे जावई बापू. तर अजून ही बघा, इथं लेझिम खेळताना हे सगळे जुने त्यांचे खूप छान छान फोटो होते बरं का. एक मिनिट. हां, तर खूप छान छान फोटो होते. हां, पप्पा आहे बाबा. तर अं, सगळ्यांनी नेलेला आहे चोरून चोरून. खूप छान छान यां- त्यांचे एक फोटो ठेवलेले नाही कुणी. मी बघितलंय, मी जेव्हा त्यांना बघून ते फोटो पसंत करत हां, मी त्यांचे फोटो बघून वेडी झालेली. त्या फोटोत प्रेमात पडलेली. ती फोटोच नाही तिथं माझ्यापाशी. आणि <laughs> ट्रेनिंगमधले आहेत, त्यांच्या मित्राचं कलरच दिसेना. ही मित्र आहे तुमच्या जावई बापू. हा, बेबी आहे, तुम देख लेना. तर ही आहे जाय जावई बापूंचे मामा, सख्खे मामा आहेत, मुंबईला राहतात. ही आहेत मामा त्यांचे आणि ही तीच मामा आहेत. आता मी फोटो दाखवलं, मला चुलता लागतात, काका आहेत माझे हे आणि तुमच्या जावई बापूंचे सख्खे मामा आहेत. आणि ही बघा, जावई बापू परत आले तुमचे. आणि ही बघा त्यांचे मित्र मित्रमंडळी. ही खूप दिवस त्यांना पण आठवत असेल आहे ना. तर ही बघा, ही आहेत. आणि ही जावई बापू बघा, हड्डी में बड्डी सोनूसारखे आहेत. सेम माझा सोनू त्यांच्यासारखाच आहे. ही ट्रेनिंग झाल्यानंतरच आहे का पंडित? आ?
मडगाव.
मडगावचा आहे, गोव्याचा आहे.
बीच.
अच्छा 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 मला काय ह्याच्यात एवढी माहिती नाही ना, त्यांची मदत घेते. हे का, ही आहेत तुमचे जाऊ बापू. किती पैलवान आहेत बघा. <laughs> खाली बूट मी बघितले हसलेली पहिल्यांदा. तर हे आहे बघा माझ्या अं, सासरवाडीची पूर्ण फॅमिली. तर ही कुठे फोटो लागणार होते त्यावेळी काढलेला आहे. हे माझे मोठे दीर आहेत, तुम्हाला माहीत आहे. जावई बापू आहेत. हे माझे धाकटे दीर आहेत आणि ही माझी ननद आहे. धाकटी ननद, सर्वात लहान ल- ननद आहे. लहान असतानाचा हा फोटो आहे बरं का. ह्यांचे सर्व पहिल्यांदा नोकरी म्हणजे ट्रे नोकरी दोन हजार सहा पाचचा असेल फोटो हा. तर ही माझ्या थोरल्या ननद आहेत आणि ही माझे सासरे बुवा आहेत आणि ही माझी सासू आहे. बघा, ही फॅमिली अशी आहे यांची. अ, तीन भाव, दोन बहिणी आणि ही अ, सासू आणि माझे सासरे हे असे आहेत. तर बघा, आणि ही जावाई बापूंचा हे बघा, ही फोटो तिथलाच आहे का पंडित ही?
मडगाव.
मड गोवाच्या, नॉर्थ गोवा म्हणते, मडगावचाच आहे. तर खूप सुंदर, खूप म्हणजे खूप होते. ते फोटोज नाहीत पण हसण्यासारखंच आहे. ठीक आहे. तर ही बघा, किती दहावी. हे बघा, तेरे नाम मेरे लिए नाम कर दिया. देख बघा, सगळे मित्र बघा. तुमचे जावई बापू हे आहेत. तुमचे जावई बापू खूप टॉप राहत होते, खूप टॉप राहत होते त्यांचे म्हणजे
म्हणजे पोरं ती.
अच्छा, खिस.
लग्नातले आहेत ते.
अच्छा ल- अच्छा अच्छा क- माझ्या नंदाच्या लग्नात गेलेले ते लग्नातली वराड आहे, त्यांच्यासोबत उभं राहून फोटो काढलेला आहे. हां हां बरोबर बरोबर. आता मला काय माहिती. ही बघा, कुठं आहे पंडित? ही गोव्यातलाच आहे का जम्मू काश्मीरचा आहे?
कोलवा बीच.
कोलवा बी ए काय किशू हे बघा, ही बघा, जावाई बापू किती तो पैलवान झालेत. अं, एक मिनिट किशा, हट जा, हट जा किशा, हट जा. तर ही बघा, जावे बापू सेम सोनूसारखं दिसतात का नाही? आणि त्यांचे मित्र दोघं पण असं वाटतंय डबल रोल आहे <laughs> दोघांचा. आता पण कॉन्टॅक्टमध्ये आहेत. माझी सासूबाई बघा, ते ते स्मार्ट आहेत त्यावेळी. ती मागचं आहे ना, ह्यातूनच माझ्या मिस्टरांनी शाळा शिकलेली आहेत, ह्यातच राहत होते बघा इथं. ठीक आहे. तर माझी सासू आहे, ननद धु- थोरली आणि धाकटी. तर ही बघा, जावई बापू ट्रेनिंग करून आल्यानंतर खुशी खुशीनं, त्यावेळी खुशी खूप वेगळी असते ना. तर ही तुमचे जावई बापू आहेत. अं, तो ड्रेस घालून घरी उंब्रजला फोटो काढलेला आहे दुसऱ्यांच्या घराच्या छतवर. ठीक आहे. तर अं, ती बघा, गोव्यातलाच आहे जावई बापू दिसते. गायू एक मला लई थटवते इथं, पटपट दाखवते. थांब. हां, मी गायू आहे. तर ही अ, जावई बापू आहेत तुमचे. ठीक आहे. मित्रच बघा त्यांचे. ही सगळे माझ्या आठवण त्यांना मुलांसाठी उद्या. ही बघा जावई बापू बघा, ही डबल रो <laughs> राम लक्ष्मण. ती गोव्यात बघा मुलांसोबत. तर बघा, माझा हिरो आला बरं का इथं. मला खूप पसंत, खूप पसंत याचा हा फोटो. हे जे खूप छान छान फोटो होते बरं का, गुम झालेत, पण माझा हिरो खूप रिअल आहे आणि असेच होते. ठीक आहे. जयचे हिरो आहेत बघा हे. दिसतं का तुम्हाला? चला, मी खूप जपून ठेवते त्यांचे फोटो. ह्या लग्न माझ्या लग्नातला माझी सासूबाई मागं आहे, इथं उभा राहिलेत माझ्या सासूबाई. सासूबाईची मैत्रीण आहे कर्नाटकची. हां, ही बघा माझी सासूबाई. जेव्हा माझ्या सासऱ्यांचा आता पाय ठीक नाही, माझ्या सासऱ्यांचं अं, पाय थोडंसं ना. हां, सासूबाई आहे ती. ही माझी अं, आत्या आहेत, ही मामा आहेत, ही ननद आहे, ही आमचा परिवार आहे. तर चला, त्यांच्या लग्नातला आहे माझ्या नंदाच्या. ही माझ्या लग्नातले दा जावई बापूंचे मित्र फोटो म्हणजे खातं होते. तर ही जावई बापू ट्रेनिंग सेंटरमध्ये उभा राहिलेत. हे बघा इथं. ठीक आहे, इथं उभा राहिलेत. हां हां तू चुपचाप भेटो बेटा. तर टँक ही बघा, ह्यांचं झोपडी बिपडी. <laughs> जावाई बापू इथंच बसलेले आहेत. म्हणजे खूप मस्ती वेगळी. ते मग मध्ये बघा चहा कशात पेतेत. ही फिलिंग आपल्याला वाटतं हसा येतं, पण जी करतं ना त्यालाच माहीत असतं. तर अ, फौजीचं जीवन बघा, इथून सुरुवात आहे त्यांची. तर ही बघा, मगमध्ये चहा घेतलाय, चहा बनवून. तर या अशातून अशातून यावं लागतं. ठीक आहे. आणि अजून पण ह्यातच राहावं लागतं आणि हीच सण करावं लागतं देशासाठी. तर चला, इथं बघा, परत हसायला लागले, जुळी भावबंद आले, राम लक्ष्मण <laughs> दात काढायला लागलेत. चला, तर इथं बघा जावई बापू किती सुंदर. मी लय हसलेली. ठीक आहे. इथं हे बघा, माझा सोनू शेम दिसतो आणि सोनूसारखे बघा लेझिम खेळायला लागले. ठीक आहे.
ह्या बघा, ह्या राणी साहेबा कोण आहेत माहीत आहे का? कराडमध्ये आहेत. अनिता शिंदे, मागं ह्यांच्या नावानं काहीतरी बोलले झालेलं ना, ह्या मॅडम आहेत. माझ्या आत्या आहेत ह्या, मावस आत्या सख्या. माझ्या सासूची सख्खी बहीण आहे ही. तर ह्यांची मावशी सख्खी. तर ह्यांनी पण अ, शिकण्यासाठी ना तुमच्या जावई बापूंना हेल्प केलेली. तर ठीक आहे, ह्या आहेत त्या. तर ही बघा, म्हणजे त्याच आहेत. आता मी फोटो ठेवला ना, त्याच ह्या आहेत. आणि इथं आमच्या आत्या आणि आत्याची सख्खी बहीण, ही सासू माझी आणि त्यांची सख्खी बहीण, दोघी बहिणी आहेत सख्ख्या माझी. माझी सासू अशी राहायची पहिली. तर आता मी गेल्यानंतर कधी दाखवेन माझ्या सासूचे आता कशा आहेत. आणि ही माझी नंदाचं लग्नाचं फोटो आहे, ठीक आहे. आणि हे माझे सासरे, हे बघा, ह्यानेच कामं कर अं, अशी म्हणजे खूप कष्टाची कामं केलेत आणि मातीची न अशी सर्व त्या कष्टातून कामानं अं, तो काम करून मुलाला आज जिथं पण आहे, आज तुमचे जावई बापू फक्त ह्या व्यक्ती म्हणजे आईबापामुळं येत आहे. तर चला, ही आहेत माझे सासरे आणि त्यांची मंडळी, काम अं, म- मित्रमंडळी आहेत, काम काम कामं करते संगतीला तेव्हाचे, पण आठवण ठेवलेली आहे मी खूप जपून. तर त्या चला, ह्या त्याच आत्या आहेत माझ्या, ह्या माझ्या नंदाच्या लग्नातला फोटो आहे. तर ही बघा, जावाई बापू गणपतीला ही करताना आहेत. आणि ही बघा, ही तर माझ्या नंदाच्या लग्नात आत्याबाई उभा राहिली आहेत. तर इथं लेझिम खेळायचं चाललंय जावाई बापूंच्या मित्रांसोबत न मित्रांचं. आणि ही बघा, माझी ननद आहे, अ, थोरली ननद माझी, ह्यांच्यापेक्षा लहान आहे. आणि ही बघा, जावाई बापू इथं काय करायला लागलेत पाण्यात मस्ती. आणि ही पण बघा, जावई बापूंचे मित्र आणि जावई बापू. आताच्या वेळी जावई बापू अच्छा अच्छा उचलूनच ठेवलं आहे. हां, तर ही बघा, ही जोडपं माझ्या सासू. एक मिनिट, तुम्हाला व्यवस्थित दाखवते मी. हां, माझे सासरे, माझी सासूबाई हे आहेत जयूचे. तर चला, ही बघा, मित्रच आहे त्यांचे. आणि ही बघा, जावई बापू किती खुशाल जिंदगी. त्यांना खूप आता दुखी केलेल्या व्यक्तींनी, ती नव्हते तसे. पण ही मेन बघा, ही कोण आहे? तुमचे जावई बापू. त्यांचा एक ड्रामा चाललेला आहे. म्हणजे ही अं, त्यांना ॲक्टिंग करायची होती, त्यांना दिलेलं एका मित्राला झोपवलं आणि ही सगळी ॲक्टिंग करायला लागले रडून. <laughs> मी लय हसलेली, लय घाबरलेली. ही जावाई बापू आहेत तुमचे. ही बघा, जावाई बापूंचा चेहरा बघा थोडासा. लय हसते सोनू पिलू आज पण. तर तुम्हाला मेन आता आता दुसरं दाखवते. जेवढे आहेत माझ्यापाशी ती दाखवते. मेन खूप सुंदर सुंदर ना तुम्हाला दाखवीन. तर आता मेन हिरो बघा, क कधीचा आहे? दहावीतला ना पंडित? दहावीत. हां हां, दोन हजाराचा आहे, दोन हजाराचा फोटो हे दोन हजार सालीचा. आणि ही बघा, प्रतापगडला. आता कुठे गेलेत? मी तर फिरलेली नाही ती. महाबळेश्वरला गेलेले आहेत मित्रांसोबत. तर ही त्यांचे मित्र आहेत, शाळेच्या सुट्टीत तिकडे गेले दहावीला असताना शाळेत. तर ही बघा, माझा हिरो कुठं चढून उभा राहिलाय <laughs> सगळ्यांच्या वर. ही मित्र आहेत त्यांचे. ही ही तुमच्या जावाई बापू. हट जा किशो, हट जा, देखणे दे. तर ही बघा, जावाई बापू हे तर उभा राहिलेत.
खूप ते दिवस खूप आठवत आहे नाही आणि जपून ठेवायचं.
मुझे पता है मम्मा.
खूप फोटो होते यांचे फोटो, बापरे. तर ही बघा मित्र आहेत आणि इथं जावई बापू उभा राहिलेले आहेत तुमचे. तर ही बघा जावई बापू बसलेले आहेत, हे जावई बापू आहेत तुमचे. हां, त्यांच्या मित्रांचं सगळं आहे फोटो काढून. ह्यांची पशी कॅमेरामॅन पण आहे, ती कॅमेरा घेऊन फिरायचे. तर इथं बघा फिरायला लागलेत. ही बघा जावई बापू हाय करायला लागलेत सर्वजण, हॅलो हॅलो करतात. तिथंच आहे ना, महाबळेश्वरचंच आहे. तर ही बघा इथं उभं राहिलेत.
नहीं, हाय करते, हॅलो करते.
हां, असे हिरो होते, अजून आहेत हिरो. ठीक आहे, तर तुम्हाला सर्व फोटो दाखवलेले आहेत. बाकीचं मी अजून तुम्हाला दाखवीन. मेन फोटो खूप चोरीला गेलेले आहेत तुमच्या जावई बापूंचे. खूप कोण पण याचं अनपसंत करून पळून जायचे. सोनू तसाच सेम टू सेम आहे, पप्पांसारखाच आहे सोनू. हे बघा पप्पा त्याचे असंच आहेत सोनू, आता तसंच आहे सेम. चला, जेवढी जुनी आठवण होती माझ्यापाशी मी तुम्हाला तेवढी दाखवली. आणि हाय फोटो खूप सुंदर सुंदर, ज्या फोटोना बघून मी येडी झालेली ती फोटो तर सगळीच कोणच ठेवत नव्हती. माझी आत्या तर सासूबाई म्हणायची, बाळा आवीचं फोटो जसं मी काढलं ना कोण पण घेऊन जायचे, जी पण बघायचे याचे सर्व फोटो घेऊन जायचे. आणि ते सर खूप सुंदर आहेत आता पण, पण तुम्हाला नक्कीच मी दाखवेन फोटो. ठीक आहे, तर नक्कीच कमेंट करून सांगा. ए फाडलं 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 नको करूस. तर काळजी घ्या. चला, कशी वाटली फोटो नक्की सांगा. ह्या जुन्या आठवणी खूप गरजेचे असते. मागचे दिवस बघितले का, त्यांचे मित्र कसे झाले, हे कसे झाले, वय काय आता, कुठले दिवस काय, आणि ती कुठलं वर्ष होतं, कुठला टाईम होता, कसे जीवन होतं, सगळं म्हणजे थोडीफार तरी आठवण असतीच का नाही आपलं बघितलं ह्या म्हणजे फोटो बिटूला. तर चला नक्की सांगा, ठीक आहे, कमेंट करून. धन्यवाद, काळजी घ्या, अभ्यास घ्यायला लागले.